ladki bahin yojana बंद होणार का? नमस्कार मित्रांनो, आपल्या लाडकी बहिणींच्या मनात एक सध्या मोठा प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार का? तर मित्रांनो, याबद्दल आपल्याला स्पष्ट माहिती घ्यायची आहे. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या सशक्तीकरणासाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. भाजप सरकार महाराष्ट्रात या योजनेच्या धर्तीवरच निवडून आले आहे. त्यामुळे ही योजना बंद होणे अशक्य आहे. होय, काही छोटे मोठे बदल किंवा नियमामध्ये फेरबदल होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, कोणत्या लाभार्थ्यांना योजना लागू होईल आणि कोणाला नाही यावर पुन्हा विचार होऊ शकतो. पण योजना पूर्णपणे बंद होईल अशी शक्यता नाही. चंद्रकांत काका पाटील यांचे मत. या योजनेविषयी बोलताना चंद्रकांत काका पाटील यांनी स्पष्ट केले आहे की महिलांच्या सशक्तीकरणासाठी लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे ती बंद करणे सरकारला मान्य होणार नाही. योजना किती दिवस चालेल? दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लाडकी बहीण योजना किती दिवस चालेल? योजना सुरू झाल्यापासून राज्य सरकारने तिच्यावर ठोस रोडमॅप तयार केला आहे. मंत्रालयाकडून अजूनही अधिकृत घोषणा व्हायची आहे. परंतु चंद्रकांत काका पाटील यांनी सांगितले आहे की ही योजना एक दीर्घकालीन उपक्रम आहे. तर याचा अर्थ असा आहे की ही योजना लवकर बंद होण्याची कोणतीही शक्यता नाही. सातवा हप्ता कधी मिळणार? आता सगळ्यात महत्त्वाचा आणि उत्सुकतेचा प्रश्न म्हणजे सातवा हप्ता कधी मिळणार? लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक मदत दिली जाते. सध्या सातवा हप्ता लवकरच येणार आहे असे संकेत मिळाले आहेत. मंत्रालयाकडून तारीख जाहीर होताच आम्ही तुम्हाला लगेच कळवू, त्यामुळे काळजी करू नका. शेवटची गोष्ट मित्रांनो, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. ही योजना महिलांच्या सशक्तीकरणासाठी आहे आणि सरकार तिचे भवितव्य मजबूत करण्यासाठी कटिबद्ध आहे. तुमच्या शंका आणि विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेटसाठी जोडले राहा. धन्यवाद.